ठीक आहे. नमस्कार. महाराष्ट्रभरामध्ये महाराष्ट्रातील स्वायत्त संस्था अमृत या माध्यमातून दुर्गोत्सव साजरा केला जातोय. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आणि माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या पुढाकारातून महाराष्ट्रातील 12 गडकिल्ले हे युनेस्को हेरिटेज साईटमध्ये आपल्याला त्यांना स्थान मिळवता आलं. हे महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाच्या अभिमानाचा क्षण आहे, वैभवाचा क्षण आहे, गौरवाचा क्षण आहे. आणि म्हणून ह्या घटनेला मानवंदना देण्यासाठी काहीतरी मोठं करायला हवं, म्हणून ह्या दुर्गोत्सवच्या माध्यमातून आपण घरी दुर्ग किल्ले उभे करावेत, त्याच्या सेल्फी काढाव्यात आणि ती सेल्फी दिलेल्या लिंकवरती पाठवावी. महाराष्ट्रभरातून ह्या सेल्फीची एक मोठा रेकॉर्ड करण्याचं मानस आहे आणि याच्यामध्ये अपलोड केल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांचं आपल्याला एक प्रशस्तीपत्र त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणून चला आपण सर्व महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आपण शिवछत्रपतींना एक रेकॉर्ड बनवून मानवंदना देऊयात अशी विनंती करतो. धन्यवाद.